नावाचा ट्राफिक हाऊन कॉलेजमधल्या मुलामुलीला आणि विशेषतः महिला वर्गांना प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास देतो हनिशमेंट करतोय लक्ष उत्पन्न होईला संवर्तन करतो अशी तक्रार आमच्या महिला आघाडीकडे महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा एखादा सख्य महिला आघाडीच्या दुसऱ्या जिल्हाध्यक्षा तुम्ही काय सातारा तालुका अध्यक्ष रोहिणी आणि जिल्हा संघटक आमच्या चंद्रकला कांबळे यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन एक निवेदन जाहीर केलं ते निवेदन जस्टिनला दिलं आणि त्या निवेदनाची प्रत मला दिलेली आहे मुळात हा विषय महिला आघाडीचा आहे महिला आघाडीचं म्हणणं आहे की हा माणूस जनरेशन आणि यंग जनरेशन आहे त्यांच्या पद्धतीने जीवनाचा आनंद घेत असतात त्याच्यामध्ये इंटरफेअर करण्याचा कुणाला अधिकार नसतो पण ते मेजर आहे एकवीस वर्ष पंचवीस वर्ष आहे त्यांना वाटलं कास पटवला एन्जॉय करायचं हवं आत्ताच आलेल्या महिला मला सांगितलं की गेल्या वर्षी होळीच्या दिवशी हा सूरज रेळेकर कास पटारावरती आणळ किंवा मुरीला हाताला तर रुवडत त्यांना गुलाब हे रंग लावत होता त्याचं शूटिंग एका मुलाने केली त्या मुलाला मारहाण करून त्याच्या मोबाईल मधलं शूटिंग डिलीट केलं पण नशिबाने आजही उपलब्ध आहे जे जे प्रकार घडतात हे प्रकार थांबले पाहिजे अशी महिला आघाडीची मागणी आहे फक्त महिला आघाडीचा आवाज म्हणून जिल्हाध्यक्ष म्हणजे मला बोलावं लागतं कुणाच्याही पोटावरती पाय आणण्याचा आमचा हेतू नाही महिला आघाडीचा हेतू नाही महिला आघाडी तर म्हणू की त्याला सस्पेंड करा बडतर्बा करा ही महिला आघाडीची मागणी होती मात्र त्यांना मी सूचना केल्या लागतो की मुलाच्या पोटावर पाहायला नको त्याच्यामध्ये जर सुधारणा होत असेल तर आपण एक वेळ संधी देऊ यस पी साहेबांना पत्र व्यवहार केला त्याच्या पदवीची मागणी केली आमची एस पी साहेबांना विनंती आहे तांत्र पदवी केली होता की सध्याला चिन्ह

बहिणी म्हणून सगळ्या महिला आरपीआयच्या महिला आघाडी सह आरपीआयच्या युवक आघाडी सह प्राणांत कुपोषणा बसतील याची सगळी जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची आणि आरोग्य खात्याची राहील याची नोंद आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर साहेबांनी घ्यावी हे निवेदन आहे